नमस्कार, MahaNewsमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. वडगाव शेरीचे माजी नगरसेवक संदीप भाऊ जऱ्हाड यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी अठ्ठावीस एप्रिल रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन करून वाढदिवस साजरा केला जातो. मात्र वडगाव शेरीच्या नगरसेविका सौ शितलताई ज्ञानेश्वर शिंदे यांच्या अकस्माती निधन झाल्यामुळे वडगाव शेरीवर दुःखाचे डोंगर कोसळले आहे. त्यामुळे संदीप जऱ्हाड यांनी यावर्षी आपला वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय घेतला असून तसेच आपल्या सर्व कार्यकर्त्यांनाही त्यांनी आवाहन केले आहे. ताईंना एक भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून कैलासवासी सौ शितलताई ज्ञानेश्वर शिंदे यांच्या स्मरणार्थ मंगलमूर्ती बिझनेस ग्रुप आयोजित शहरी गरीब योजना आरोग्य कार्डचे वाटप करण्यात येणार आहे. नेमकी काय योजना आहे याबद्दल अधिक माहिती देत आहे वडगाव शेरीचे माजी नगरसेवक संदीप जऱ्हाड.
नमस्कार. आज आमचे मंगलमूर्ती प्रतिष्ठान व मंगलमूर्ती बिझनेस ग्रुपतर्फे एक असा निर्णय घेण्यात आलेला आहे की दोन दिवसांनी जो माझा वाढदिवस आहे अठ्ठावीस एप्रिलला, तो वाढदिवस माझ्या सहकारी भगिनी शितलताई शिंदे यांचं आकस्मिक असं निधन झालं आणि त्यांचं निधन होऊन दहा ते पंधरा दिवसच झालेले आहेत. आमच्या संपूर्ण कुटुंबावरती आणि वडगाव शहरावरती जे दुःख कोसळलं आहे, खूपच अशी मनाला चटका लावणारी घटना आहे. आज आम्ही सगळ्यांनी त्याच्यामुळे एक निर्णय घेतला आहे की हा जो अठ्ठावीस तारखेचा वाढदिवस आहे हा भाऊ आपण साजरा करायचा नाही, असं माझ्या सगळ्या मित्रमंडळींचं एक आम्ही आज बसून असा निर्णय घेतला. आणि त्या वाढदिवस साजरा न करता आमच्या भगिनी शितलताई ज्ञानेश्वर शिंदे यांच्या स्मरणार्थ आम्ही एक पुणे महानगरपालिकेचं आरोग्य विमा कार्ड आहे ते आम्ही आमच्या भागातील सर्वसामान्य नागरिकांसाठी ते मोफत आरोग्य कार्ड काढून देत आहे. आज ते आरोग्य कार्ड काढल्यामुळं पुणे शहराच्या नामांकित जे दवाखाने आहेत, रुबी हॉल असतील, जहांगीर असतील, के एम असेल, बुधराणी असेल, अशा नामांकित हॉस्पिटलमध्ये आपला एक लाखापर्यंतचा इलाज हा पन्नास टक्के बिल त्याचं पुणे महानगरपालिका देते. दोन लाख बिल झालं तर एक लाख रुपये पुणे महानगरपालिका त्याचं पे पेड करते. आणि जे दीर्घ असे जे आहेत आजार, एच आय व्ही असेल, कॅन्सर असेल, मधुमेहाचे असतील, अशा दीर्घ आजारांवरती जे उपचार दीर्घकाळ चालतात अशा आजारांवरती दोन लाखापर्यंतचं बिल हे पुणे महानगरपालिका देते. त्यातनं आपल्या तपासण्या असतील, जे औषधं असतील याच्यावरती सुद्धा सूट आहे. आज आम्ही सगळ्यांनी ते असं ठरवलं की वाढदिवसाला जो खर्च होतोय हा टाळून आपण हे सर्वसामान्यांना हे विमा कार्ड, आरोग्य कार्ड हे आपण मोफत देऊ. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी सुद्धा रात्री कोणीही मा- माझ्या घरी येऊ नका. फटाके, कोणत्याही प्रकारचा केक मी त्या दिवशी कापणार नाही. सगळ्यांना विनंती आहे. दुसऱ्या दिवशी सुद्धा आम्ही सकाळी साडे दहा ते अकरा वाजेपर्यंतच मंगलमूर्ती चौक आनंद हॉटेलमध्ये असणार आहोत आणि माझे सगळे मित्रमंडळी, आम्ही सगळेजण तिथून पुढं आई तुळजा भवानीचं दर्शन घ्यायला जाणार आहोत. तर सगळ्यांना विनंती आहे की ह्यावेळेसचा वाढदिवस आपण न करता ताईंना एक भावपूर्ण श्रद्धांजली वाहू आणि त्यांच्या स्मरणार्थ हे पुणे महानगरपालिकेचा आरोग्य विमा कार्ड काढू. जय हिंद, जय महाराष्ट्र.